अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, गुरुचरित्र पारायण वाचन करत असताना कुठल्या नियमाचे पालन करायचं ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 3 दिवस, 7 दिवस किंवा नित्य 5 ओव्यांचे पारायण करताना देखील काही नियमाचे पालन करून ग्रंथाचे पावित्र्य आपण राखले पाहिजे. ते नियम कोणते आज आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला मात्र विसरू नका. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कामं उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. आचमन, प्राणायाम व देशकालादिकाचा उच्चार झाल्यावर ज्या उद्देशाने अनुष्ठान करायचं असते त्याचा उच्चार करून, म्हणजेच देवतेला आपला हेतू सांगून त्या देवतेच्या कृपेने तो हेतू पूर्ण होण्यासाठी हे कर्म करत आहे असं सांगून पाणी सोडावे, याला संकल्प म्हणतात. संकल्पनाचा उच्चार केल्याशिवाय पारायणाला सुरुवात करू नये. अगदी निष्काम पारायण असलं तरीही श्री दत्तात्रय देवता प्रीत्यर्थ किंवा श्री दत्तात्रय देवता कृपा आशीर्वाद प्रीत्यर्थ एवढा तरी संकल्प उच्चारावा. नंतर कुलदेवता, गुरु, माता, पिता यांचे स्मरण करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. वाचन करण्यापूर्वी भस्म लावावे. वाचनापूर्वी 108 वेळा गायत्री मंत्राचा जप अवश्य करावा. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात वाचन करावे. वाचन संपेपर्यंत आसन सोडू नये, मध्येच कुणाशी बोलू नये. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावं व सुंदर रांगोळी काढावी. कायिक, वाचिक, मानसिक ब्रह्मचर्य निक्षून पाळावे. या 7 दिवसात दाढी करू नये, तसेच केस व नखे कापू नयेत. पारायण काळात तिखट, मीठ, आंबट, कांदा, लसूण, परान्न कटाक्षाने टाळावे. एकभुक्त राहावे. सायंकाळी दूध प्यावे. जमिनीवर चटई किंवा पांढरे घोंगडे टाकून दत्तस्मरण करत निद्राधीन व्हावे. सोमारोपाच्या दिवशी नैवेद्य करावा. रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू फुलं वाहून नमस्कार करावा. रात्री झोपण्यापूर्वी खड्या आवाजात दत्तस्तोत्र व दत्तांची आरती म्हणावी. वाचनात यांत्रिकपणा नको, मनोभावे वाचन करावे. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते. परंतु मध्ये सोयर किंवा सुतक आल्यास व्यत्यय येत अशा वेळी परिचिताने त्यांचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी व त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा.
या ग्रंथाचे वाचन करताना महत्त्वाचा नियम पाळावा, तो म्हणजे ज्या अध्यायाच्या शेवटी कुणाचा मृत्यू झाल्याची हकीकत आली असेल त्या ठिकाणी त्या दिवसांचे वाचन थांबवू नये. ती व्यक्ती ज्या अध्यायात पुन्हा जिवंत होणे तिथपर्यंत वाचन करून मग थांबवावे. स्त्रियांनी देखील आपला मासिक धर्म पार पाडून सुचिरभूतून श्री दत्तचरित्रांचे पारायण करावे. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इच्छित फळ आपोआप मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.